नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
कारवाई, कारवाई, पोलीस अधिकारी, मेडिकल ऑफिसरवर कारवाई.
आरोपीला पाठी घालणाऱ्याचं करायचं काय? आरोपीला पाठी घालणाऱ्याचं करायचं काय?
मेडिकल अधिकाऱ्यांवर शिक्षा, मेडिकल अधिकाऱ्यावर शिक्षा झाली पाहिजे.
संपदा मुंडेला, संपदा मुंडेला, आरोपीला, आरोपीला.
हॅलो हॅलो हॅलो, एक मिनिट, एक मिनिट. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आपापल्या कडचे पेटून मेणबत्ती हातात धरा. शक्य आहे तिथं खाली आणि तयार केलेले निवेदन कोणाकडे आहे? ते निवेदन मला कोणाकडे आहे? सह्या करायला दिलेलं निवेदन, सह्या करायला दिलेलं निवेदन कोणाकडे आहे? हॅलो, हा, कृपा करून सांगितलं, कृपा करून सर्वांनी खाली बसा. इकडे मला बसता येत नाही खाली, मला खाली बसता येत नाही, मी बाजूला होतो. मला पाठीमागे जाऊ द्या, मला पाठीमागे जाऊ द्या, खाली बसता येत नाही. कृपा करून सर्वांना विनंती आहे, खाली बसा, खाली बसा. एक दोन घोषणा आपण देऊया सुरुवातीला आपण एक दोन घोषणा देऊया. विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी सर्व सामाजिक संघटना डॉक्टर असोसिएशन, मॅग्नो, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, शिक्षक संघ, कर्मचारी संघटना, एकल महिला संघटना, मराठवाडा शिक्षक संघ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अशा अनेक विविध सामाजिक संघटना, याशिवाय सेवानिवृत्त कृषी अधिकारी संघटना, पेन्शनर संघटना, महाराष्ट्र राज्य किसान सभा, अखिल भारतीय किसान सभा, बार असोसिएशन ॲट लॉ, वकील संघ अशा अनेक विविध संघटना आहेत.
मध्ये ठेवा सर फोटो मध्ये ठेवा ना.
सर्व संघटनांचा मी नामोल्लेख करणं कदाचित माझ्याकडनं राहून जाईल, क्षमा असावी. हा गोपाळ बदने एकटा PSI बलात्कारी नाहीये, एकटा बलात्कारी नाहीये. असे बलात्कारी समाजामध्ये तुम्हाला सातत्याने चोहोकडे दिसतात. का दिसतात? त्याचं कारण काय आहे? वर्तमान व्यवस्थेमध्ये गुंडागर्दी निर्माण करणारे, गुन्हेगारी निर्माण करणारे, पोलिसाच्या नाकाखाली मटक्याचे अड्डे चालू आहेत, दारूचे अड्डे चालू आहेत, पत्त्याचे क्लब चालू आहेत, परमिट लोन चालू आहेत. हे कुणाच्या आशीर्वादाने चालतात? पोलीस खातं कुणाच्या आशीर्वादाने चालत आहे? काल मुख्यमंत्री खासदाराला जाहीर सभेमध्ये क्लीन चिट देऊन मोकळे होत आहेत. हे मुख्यमंत्री की न्यायाधीश? पाठीमागे परभणीचा सोमवंशी मारला गेला पोलिसांकडून. हे जबाबदारीने बोलतोय मी. मुख्यमंत्र्याने राज्याच्या सभागृहामध्ये नागपूरला पोलिसांना क्लीन चिट देऊन टाकली होती. धन्यवाद प्रकाश आंबेडकरांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले तेव्हा पोलिसावर गुन्हे दाखल झालेले आहेत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे या राज्यातली गुंडागर्दी, या राज्यातली गुन्हेगारी ही गृहमंत्र्याच्या आशीर्वादाने, संरक्षणाने चालते, हे जाहीरपणे आम्हाला बोलायला अजिबात संकोच वाटत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून या मोर्चेकऱ्यांची, या जवळपास 25-30 संघटना पक्ष आहेत, यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आहे, शिवसेना आहे, संभाजी ब्रिगेड आहे. आमची सर्वांची मागणी आहे की मुख्यमंत्री साहेब, आपण न्याय खूप चांगला करता हो, फार तातडीने, फार तत्परतेने आपण क्लीन चिट देता. आपण न्यायाधीश बना, आपण वकील आहात, न्यायाधीश बना. बस झालं हे गृहमंत्री पद, बस झाला. आपण गृहमंत्र्याचा लेखी राजीनामा पाहतोय, पाठ मागतोय. दोनच मागण्या आहेत आपल्या, फक्त दोन. संपदाच्या संशयास्पद मृत्यूला कारणीभूत असलेले आरोग्य खात्यातले कर्मचारी, अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, पोलीस खात्यातील कर्मचारी, अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आणि राजकर्ते, लोकप्रतिनिधी या सर्वांना फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारे न्यायालयीन चौकशी करा आणि त्यांना फाशी होईल अशी तरतूद करा. ही पहिली मागणी आपली या निवेदनात.
आरोपीला फाशी.
आणि दुसरी मागणी आपली एक म्हणली होती, ती आता रिपीट होते. दुसरी मागणी अशी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी राज्यामधील संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, धिंडवडे उडालेले आहेत. आपल्या पदाचा ते बेजबाबदारपणे वापर करतायत, म्हणून त्यांचा आम्ही राजीनामा मागतोय. ही आपली मागणी आहे दुसरी. या दोनच मागणी आपण मागतोय. Thank you. मी यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशनचे आपल्या जिल्ह्याचे सेक्रेटरी अमोल गीते हे महाराष्ट्र राज्याचे इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष संतोष.
आणि 6 तासामध्ये इकडे पोहोचलो. परंतु आज आपण दाखवून दिलंय. सर्वप्रथम मला आपले डॉक्टरांच्या प्रॉब्लेमसाठी डॉक्टर तर नेहमीच रस्त्यावर उतरतात किंवा आम्ही नेहमीच काहीतरी रस्त्यावर येऊन प्रदर्शन करत असतो. परंतु आज डॉक्टर सोडून आपण जी जनता या डॉक्टरसाठी रस्त्यावर आज उतरली, त्यामुळे आपले सर्वांचे मनापासून मी आणि आपली ही बीडची कन्या होती, अतिशय हुशार. जळगावच्या मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं आणि मला असं कळतं की ती फीस भरण्यासाठी सुद्धा जे काही लोन काढलं होतं ते लोन सुद्धा अद्याप तिच्या डोक्यावरती, तिच्या आईवडिलांच्या डोक्यावरती आहे. आणि तिला सेवेशिवाय दुसरं गत्यंतर नव्हतं. ती कुठे MD करण्यासाठी पैसे नसल्या कारणाने कुठे जाऊ शकत नव्हती आणि ती सेवाभावे तिथे सेवा देत होती फलटणसारख्या ठिकाणी. तिच्यावरती प्रचंड अन्याय झालेला आहे. ती जिवंत असताना सुद्धा एकटी लेडी, अबला लेडी, कारण तिचे आईवडील पण अज्ञानी, सांगून सांगणार तर कुणाला, तिला कुणाचाही सपोर्ट मिळत नाही. मला इथे एक नमूद करावं वाटतं की ती आमच्या गव्हर्नमेंट डॉक्टर्स असोसिएशन म्हणजे मॅनकोची सदस्य आहे, परंतु आमचे जे वरिष्ठ डॉक्टर अधिकारी असतात यांचा सुद्धा सपोर्ट तिला अजिबात मिळालेला नाही. त्यामुळे सगळ्यात पहिली मागणी मी तर पूर्ण राज्यभर IMA medical असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मागणी करतोय की ते ज्या ग्रामीण रुग्णालयाचे जे अधीक्षक आहेत यांच्यावर सुद्धा कार्यवाही झालीच पाहिजे. खरं म्हणजे त्यांनी पॅरेंट म्हणून तिला सपोर्ट करणं अत्यंत आवश्यक होता. तिच्यावरती वेगवेगळे अवघड असलेले पोस्टमार्टम देण्यात आले, तिला एक्सपिरियन्स नव्हता, 2-3 वर्षापूर्वी ती बाहेर पडलेली आहे. त्याच नंतर तिने सिव्हिल सर्जनकडे सुद्धा तक्रार केली होती, परंतु त्याची दखल घेतली गेली. आणि त्याच्यानंतर एकच मिनिट सर, त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटच्या 3 पोलीस इन्स्पेक्टरकडे तिने कंप्लेंट केलेली आहे आणि ती तिथेच नाही थांबली, तर तिने पोलीस अधीक्षकाकडे DY म्हणतो आपण त्याच्याकडे पण तक्रार केली होती. तिच्या तक्रारीची दखल घेतली गेलेली नाही. तिने RTI खाली सुद्धा ऍप्लिकेशन केलं.
तिच्या चौकशी खुलासामध्ये मेन्शन केल्याप्रमाणेही फेब्रुवारीपासून तिला मानसिक त्रास दिला जात होता, तिला टॉर्चर केलं जात होतं पोलिसांकडूनही आणि हॉस्पिटल प्रशासनाकडूनही. तिने सरळ सरळ यामध्ये सांगितलं होतं की या प्रवास हा जर त्रास मला असाच चालत राहिला तर यामधून मी माझ्या जीवाला काहीतरी बरं वाईट करून घेईल आणि यासाठी फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील. तरी सुद्धा त्यांनी याची दखल घेतली नाही. तर आमची हीच विनंती आहे की तिची जी चौकशी खुलासा आहे यालाच फक्त यालाही त्यांनी सुसाईड नोट कन्सिडर करावी आणि यामध्ये जे आरोपीची नावे आहेत त्यांना कन्सिडर करून लवकरात लवकर SIT बसून आरोपींना फाशीचीच शिक्षा व्हावी. त्याशिवाय त्यांना दुसरी शिक्षा मिळूच नये, फक्त फाशी हीच शिक्षा आहे.
परंतु डॉक्टर संघटना असेल, वकील संघटना असेल, ऊसतोड कामगार संघटना असेल आणि माझ्या रस्त्यावर फिरणारा सर्वसामान्य नागरिक आणि माझ्या भगिनी असतील, या सगळ्या संपदाला, एका सुशिक्षित मुलीला, एका सुशिक्षित लाडक्या महाराज्याच्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आपण सगळेजण एकत्रित जमलेलो आहोत. इथं संपदाचे बहीण आणि भाऊ उपस्थित आहेत. मला संपदाच्या वडिलांनी एका समाज माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया आपल्याला सांगायची आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे, मला एकच बोलायचं आहे की माझ्या संपदाला वाचवायला एकही कृष्ण कसा या राज्यात निर्माण झाला नाही. सगळेच कसे दुर्योधन या राज्यात आहेत. इतकी दयनीय अवस्था जर या राज्याची असेल तर मला सांगा, या गृहमंत्र्याचं करायचं काय? आणि गृहमंत्री सांगतायत की मी याला क्लीन चिट देतो, त्याला क्लीन चिट देतो, यांना आता पुढे जायचंय, यांना आता यशस्वी जायचंय. मी 2-3 मुद्दे मांडते की संपदाला न्याय, न्याय व्यवस्थेपर्यंत आपण कसं पोचायचं. संपदाला न्याय मिळाला पाहिजे. फलटणमध्ये जी ही घटना घडली, हॉटेलमध्ये, ज्या हॉटेलच्या रूम मध्ये हँगिंग करत म्हणजे हँगिंगची घटना दाखवली. पण मला सांगायचं आहे की नातेवाईक इथं उपस्थित आहेत. भैया, तुम्ही गेला होतात का तिथं फलटणला हॉटेलमध्ये गेला होतात का? मग मला सांगा, इथं सगळे आमचे वकील बांधव, डॉक्टर मंडळी, न्याय सगळे उपस्थित आहेत. अशा अवस्थेत नातेवाईकांना हजर नातेवाईक झाल्याशिवाय इन्क्वेस्ट पंचनामा होतो का हे सांगा. आणि दुसरं असं मला बोलायचंय की असं जर असेल तर या संपदाला न्याय कसा मिळायचा याचाही गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. केवळ SIT स्थापन करून चालणार नाही, तर एका न्यायाधीश मग ते उच्चस्तरीय न्यायाधीश असले पाहिजे. त्या न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी नेमली पाहिजे. त्या कमिटीचे सदस्य हे सुद्धा उच्चस्तरीय प्रशासनात काम केलेले अधिकारी असले पाहिजे. यामध्ये पोलीस प्रशासन आहे. माझं तर एकच म्हणणं आहे, हवालदारापासून खासदारापर्यंत या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. संपदासारखी सुशिक्षित बाई मुलगी आत्महत्या कशी करू शकते, हातावर कसं काय लिहू शकते? निश्चित तिने कुठंतरी सुसाईड नोट लिहून ठेवलेली असणार आहे आणि ती हाईड केलेली असणार आहे. मी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षाची आज पत्रकार परिषद कान देऊन ऐकली, तर त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आमच्या डॉक्टर संपदा मुंडेचं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं, तिला चरित्रहीन ठरवण्याचं काम केलं. या राज्यामध्ये ज्याही वेळेस आमची 18 वर्षाची मुलगी आत्महत्या करते, ज्याही वेळेस आमची 25 वर्षाची मुलगी आत्महत्या करते, 100 वर्षाची म्हातारी जरी मारली गेली तरी तिचं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं जातं आणि या बीड जिल्ह्याला स्टिग्मटाईज केलं जातं. या बीड जिल्ह्यावर आरोप केले जातात. हे आरोप झाले नाही पाहिजे. त्यामुळे मला म्हणायचं, या महिला आयोगाला, मला या महिला आयोगाला एकच सांगायचंय, एक मिनिट ताई, मला या महिला आयोगाला एकच सांगायचंय, तुमच्या नटापटावर आमचं ऑब्जेक्शन नाही, तुमच्या भारी भारी साड्यावर आमचं ऑब्जेक्शन नाही, पण तुम्ही जो मीटिंगचा फार्स करता, मीटिंगचं सेलिब्रेशन करता आणि पोलीस अधिकाऱ्यांना दिमतीला लावता, त्याच्याबद्दल तुमचं आम्हाला तुमच्यावर ऑब्जेक्शन आहे. आणि या सगळ्याच्या साक्षीनं, आमच्या सगळ्या राज्यातल्या लाडक्या बहिणीच्या साक्षीनं या राज्याला मी विनंती करते, राज्यपालाला विनंती करते की या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या कोणी असतील त्यांचा राजीनामा घ्या, कारण यांना महिला आणि मुलींना कसं काय संरक्षण द्यायचं असतं, इन्व्हेस्टिगेशन कसं करायचं असतं आणि इन्व्हेस्टिगेशन अधिकाऱ्यांना सहाय्य कसं करायचं असतं हेच माहिती नाही. म्हणून मला यांना सांगायचं आहे की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन अधिकारी नाही आहात, तुम्ही खुर्चीवर बसून निकाल देऊ नका आणि कॅरेक्टर असॅसिनेशन करू नका, एवढीच मी विनंती करते. आणि या संपदाला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा बीड जिल्हा जाती पाती विरहित सगळ्यांना मदत संपदाला न्याय मिळत नाही तोपर्यंत राहील, अशा प्रकारचं आश्वासन सगळ्या बंधू भगिनींनी मला द्यावं. अशा प्रकारचं आश्वासन देताय काय? हात वर करून सांगा. आपण जात पात विरहित सगळ्यांनी संपदा मुंडेच्या आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत मदत करणार का? जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या जी आहे भारतीय जनता पार्टीची नेते आहे, तरी सुद्धा मी या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने उतरले आहे, कारण एका लेकीवरती अन्याय झालेला आहे आणि माझ्या बहिणीवरती जर अशा पद्धतीचा अन्याय झालेला असेल तर तिला न्याय मागण्यासाठी आपण रस्त्यावर उतरणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण बीड जिल्ह्याच्या लेकी म्हणतो, आज त्या पोरीवरती जेव्हा अन्याय झाला, खरोखर तिने जेव्हा तिच्या हातावरती जी सुसाईड नोट लिहून ठेवली होती तर त्याचं सुद्धा ऑब्झर्वेशन झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने ते हातावरच लिहिलेलं अक्षर, तिचं अक्षर, या सगळ्या गोष्टी इन्व्हेस्टिगेशन मध्ये येणारच आहेत. परंतु आता सुशीलाताईंनी इथं खूप छान मुद्दे मांडलेले आहेत, त्या सगळ्या मुद्द्याला अनुकरून आपण एकच या गोष्टीची या ठिकाणी मागणी करणार, फास्ट ट्रायल कोर्टामध्ये सदर प्रकरण चालल्या गेलं पाहिजे. त्यासाठी विशेष सरकारी वकील जे आहे ते होस्टाईल होणार नाहीत अशा पद्धतीचे सरकारी वकील या ठिकाणी नेमले गेले पाहिजे. आरोपीला अटक झाली म्हणजे सगळं होत नाही. ज्यावेळेस तुमच्या गावामध्ये एखादी सभा होती आणि त्या माध्यमातून जर तिथे तुम्हाला एखाद्या गोष्टीचं सांगितलं जातं आणि त्यावेळेस जर तुम्ही सरेंडर होत असाल, आरोपी सगळ्या महाराष्ट्राची वारी करून जातो. मग त्याने जी वारी करून गेला, कुणा कुणाशी कनेक्टेड होता, कुणा कुणाशी भेटला, त्याचा प्रत्येक कॉल ना कॉल इथं सगळा रेकॉर्ड तपासला गेला पाहिजे आणि त्यानुसार यातला एक ना एक ना आरोपी याला शिक्षा झाली पाहिजे. जातीपातीचं राजकारण करणाऱ्यातले आम्ही नाहीयेत. यापूर्वी या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 2 महिन्यापूर्वी आमच्या बालमैत्रिणीवरती अशा प्रकारचा अत्याचार झाला, त्यावेळेस मीनाक्षी असेल, सुशीलाताई असेल, आम्ही असेल, मयुरी बांगर असेल, सगळ्या रस्त्यावर उतरलो. आम्हाला कुणाला जातीचं आणि पक्षाचं राजकारण करता येत नाही. एखाद्या महिलेवरती जर अन्याय झाला तर तिच्यासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या आम्ही सगळ्या भगिनी आहोत. कुठंतरी उभा राहायची, स्वतःची पब्लिसिटी करायची यातलं आम्ही नाही येत. त्यामुळे माझ्या या लेकीवर, माझ्या बीड जिल्ह्याच्या बहिणीवर जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचारातला प्रत्येक आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
जोपर्यंत फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही. आज आपण हे एक आंदोलन केलंय, यानंतर सातत्याने त्याचा पाठपुरावा करणार आहेत. आज आंदोलन झालं म्हणून शांत बसायचं नाही, तर याचा पाठपुरावा आपण सगळे बीडवासीय करणार आहोत, हे डॉक्टर करणार आहोत. आपण सर्वांनी या ठिकाणी तिला श्रद्धांजली वाहणं ही अत्यंत हृदयद्रावक घटना आहे, तरी सुद्धा पर्याय नाही म्हणून तिला आपण श्रद्धांजली वाहतो. यानंतर मी
आज आपण सर्व ह्या ठिकाणी डॉक्टर संपदांना ताईला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आलेलो आहोत. आणि संगीताताई आणि सुशीलाताई, आपल्या बीडच्या एकही लेकीवर अन्याय झाला नाही पाहिजे. आणि असा जर अन्याय होत असेल ना, खरं सांगते, कायद्याचे रक्षकच हे कायद्याचे भक्षक आहे. आणि पहिला राजीनामा जर कुणाचा घ्यायचा असेल तर रुपाली चाकणकरचा घ्या. ती दलाल आहे, दलाल. ती लोकांचे पैसे घेऊन केस मिटवते. माझ्यावर काय कारवाई करायची तर तिला कर म्हणावं. आणि दुसरे राजीनामे घ्यायचे असतील तर तिथल्या आमदारांचे, खासदारांचे घ्या. आमदार हे खासदार हे राज्याचे संरक्षण करणारे लोक असतात आणि पोलीस हे रक्षण करणारे असतात. रक्षण करणाऱ्यांनी भक्षण केलेलं आहे. म्हणून ह्या हरामखोरांची गाढवावर बसून दिंड काढायला पाहिजे आणि त्यांच्या तोंडाला काळ फासायला पाहिजे. आपण कायद्याच्या चौकटीत बसून त्यांना शिक्षा देण्याचा प्रयत्न करतो, पण ते चुकीचं आहे. जर मला कधी संधी भेटली ना आणि जर कधी ही बारबोडी अवलाद माझ्या समोर आल्या ना, आई शपथ सांगते, ह्यांना गाढवावर बसूनच मारीन मी आणि चपलाचा हार बीड जिल्ह्याच्या वतीनं घालीन. आणि जड अंतःकरणाने मी आपल्या डॉक्टर ताईला श्रद्धांजली देण्याचं काम करते. मला फार वाईट वाटत आहे की माझी बीडची कन्या इथं गेली. डॉक्टर संपदाला न्याय.
यानंतर संपदाताईची बहीण 2 मिनिटं बोलणार आहे.
मी डॉक्टर मुंडे प्रणिता, संपदा मुंडेची बहीण. तिने मला सांगितल्यानंतर मी तिला विचारलं होतं काही कार्यवाही केली का, तिने लेटर पाठवलेले सांगितल्यानंतरही शासनाने वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि पोलीस प्रशासनाने दोन्ही डिपार्टमेंट गांभीर्याने दखल न घेतल्यामुळे आज तिच्यावर ही हालत आलेली आहे. जेव्हा माझे नातेवाईक तिथे पोहोचतात आणि त्यांना न कळवता हॉटेलमधून बॉडी ते पोलीस हॉस्पिटलला नेतात पोलीस न विचारता, तर आम्ही कसं पकडायचं की त्यांनी खरंच तिने हॉटेलमध्ये सुसाईड केली होती? कारण जेव्हा माझे नातेवाईक जातात तेव्हा तर बॉडी हॉस्पिटलमध्ये आहे आणि ते आम्हाला सांगतायत की तिने हॉटेलमध्ये सुसाईड केलेली आहे म्हणून. या सर्व गोष्टींचा डाऊट आहे, त्यामुळे आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. SIT समिती स्थापन करा तुम्ही, त्यामध्ये स्पेशल IPS महिला ऑफिसर द्या आम्हाला, त्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाहीये. आणि माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी सुरक्षित बहीण योजना चालू करावी, ती जास्त फायदेशीर ठरेल राज्यासाठी. तुमच्या लाडक्या बहीण योजनेचा काहीही उपयोग होत नाही आहे. तुम्ही सुरक्षित बहीण योजना चालू करा, कमीत कमी अजून असा लेकींवर अन्याय तरी होणार नाही, त्यांना संरक्षण मिळणं जरुरी आहे. तुम्ही लवकरात लवकर न्याय द्यावा, आरोपींना लवकरात लवकर फाशी द्या, ही आपली तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
यानंतर इन्फंटचे आपले संचालक,
वासियाच्या वतीनं डॉक्टर संपदा मुंडे यांचं जे दुर्दैवी अंत झालेला आहे त्याला जबाबदार असणारे सर्व शासकीय अधिकारी आणि प्रतिनिधी जर धरून मी राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो की याची SIT चौकशी करून दोषींवर कारवाई करून दोषींवर फाशी द्यावी आणि संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
नंतर बीड शहर बचाव मंचचे निमंत्रक आणि आजचा मोर्चा जो पुढाकाराने आपण सुरू केलेला आहे याचे संयोजक आमचे स्नेही जायबाई हे आपल्याला संबोधित करतील.
एक मिनिट, एक मिनिट. सभी श्रद्धांजलि दे और शांत रहे. ये सर्वपक्षीय मोर्चा है, सबको यहाँ पे चांस मिलेगा, कोई एक पक्ष का मोर्चा नहीं है. सबको यहाँ पे बुलाया गया है और सबको यहाँ पे चांस मिलेगा, इसलिए सब शांत रहे. इसके बाद मैं यही बोलना चाहूंगी की मेलेनंतर सगळी सडकवरती उतरते आणि दलाली करताय पक्षांची, पण जिवंत असताना कोण न्याय मागणी करताय इकडे महाराष्ट्रामध्ये? कोण न्याय करताय? कोण मागणी करताय? कोणी करत नाही. आज संपदा मुंडे जिवंत होती त्यावेळे मागणी करत होती, क्यों आम्ही सगळे लोक रोडवरती आले नाही? क्यों नाही आले आम्ही? हे विचारा तुम्ही प्रश्न. आज संपदा मुंडे मेली आहे तरी पण तिच्या चरित्रवरती चिखलफेक करत आहे लोक. हे राजकारणी लोक चरित्रवरती चिखलफेक करत आहे. आणि आज ते पोलीस अधिकाऱ्यांचे रिश्तेदार लोकांना मी बोलते, पूर्ण महाराष्ट्राची महिलांच्या वतीने मी बोलते की जरी याच्या पुढे तिच्या चरित्रावर एक शब्द सांगितला तर मी पूर्ण महाराष्ट्राची महिला आणि स्वराज्य शक्ती सेनाची महिला घेऊन तुमच्या घरावर येऊन तुम्हाला त्या गोष्टीचा मी उत्तर देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मिनट, और मैं एक ही बात बोलूंगी कि जीते हुए लोगों को न्याय देने के लिए रोड पे उतरी है, बस.
सगळ्यांना माझा जय भीम, सप्रेम नमस्कार. या ठिकाणी सर्व पक्षातले आणि संघटनाचे अत्यंत निपक्षपणे जे उभा राहिलेले आलेले जे आंदोलनकर्ते आहेत, तर ते सर्वजण हे संपदाला न्याय देण्यासाठी आज आपण इथं उभे आहोत. ज्या प्रकारे आज आपण इथं उभे आहोत, त्याप्रमाणे रुपालीताई चाकणकर आज महिला ज्या आघाडीत आहेत.
आमचा लढा न्यायासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी, आमचा लढा न्यायासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी. बीडच्या नाव ठेवणाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. बीडच्या नागरिकांचा छळ करणाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. संपदा मुंडेच्या केसमध्ये SIT चौकशी लागलीच पाहिजे, लागलीच पाहिजे, लागलीच पाहिजे. कारखान्यात.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.